sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत सुगरणच्या चाट स्पेशल भागात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्या सोबत आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, मग आज कोणती नवीन चाटची रेसिपी आम्हाला पाहायला मिळणार आहे?
Vegetable mayo cheese sev puri.
अरे वा, हे वेगळं आहे काहीतरी. <laughs> sev puri ओळखीचं आहे, पण vegetable mayo cheese sev puri, amazing. Vegetable mayo cheese sev puri आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: शेवपुरीच्या पुऱ्या आवश्यकतेप्रमाणे, उभा चिरलेला कोबी एक बाऊल, उकडलेले मूग एक वाटी, उभी चिरलेली हिरवी सिमला मिरची एक वाटी, उभी चिरलेली पिवळी सिमला मिरची एक वाटी, उभा चिरलेला कांदा एक वाटी, चाट मसाला अर्धा चमचा, मियोनीज आवडीप्रमाणे, चीज आवडीप्रमाणे, शेव, तिखट डाळ, पुदिना, कोथिंबीर आणि सैंधव मीठ.
Vegetable Mayo cheese शेवपुरीचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल.
आपण चालू करूया. मला एक मिक्सिंग बाउल दे.
येस, नक्की.
आणि खूप हेल्दी आहे खरं ही sev puri.
हो,
एक बाउल आहे, आपण उभा चिरून घेतलेला कोबी आहे, किसून घेतला तरी देखील चालेल. सिमला मिरची ग्रीन कलरची, येल्लो कलर. आता सगळे म्हणतील की रेड कलर शेफ का नाही, तर मार्केटमध्ये अवेलेबल नव्हती. <laughs> त्याच्यामुळे जे अवेलेबल आहे त्यातच आपण रेसिपी करतो, हे आपण सुगरणच्या माध्यमातून सगळ्यांना सांगत असतो. आणि उभा चिरलेला कांदा. पहिल्यांदा आपल्याला ह्या तिन्ही ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत.
ओके.
आता एक वाटी आपण मूग घेतलेले आहेत, जे आपण उकडवून घेतलेले आहेत, सालासकट आपण हे ह्याच्यात मिक्स करणार आहोत. एक वाटी. आता ह्याच्यामध्ये आपण आत्ताच सांधव मीठ एक पाव चमचा फक्त, व्यवस्थित ते लागलं पाहिजे, त्याचा एक खूप छान स्वाद येतो. चाट मसाला अर्धा चमचा आणि थोडासा ह्याच्यात पुदिना, एक फ्लेवर येण्यासाठी आपण आत्ता मिक्स करणार आहोत. आणि बाकी गार्निशिंगला तर असेलच कोथिंबीर.
पुदिना आणि कोथिंबीर आपण गार्निशिंगला ठेवणार आहोत.
ओके,
हे पुन्हा मिक्स करूया. झालं आपलं रेडी आहे मिश्रण, जे आपल्याला सेट करायचं आहे पुरीवरती. बाउल बाजूला ठेवू. मला एक प्लेट दे. आता ॲज रेग्युलर तू जशी मला हेल्प करतेस रेसिपीसाठी तशी तुला हेल्प करायची आहे.
आनंदाने.
ह्या ज्या पुऱ्या आहेत त्याला आपण मेयोनीज लावून घ्यायचं आहे.
ओके,
मेयोनीज आहे. मेयोनीज पण आपल्याला फ्लेवर्ड मिळतं मार्केटमध्ये किंवा मी रेग्युलर घेतलेला आहे कारण ऑलरेडी चाट मसाला आहे.
राईट,
पण तुम्हाला जर फ्लेवर्ड मेयोनीज घ्यायचं असेल तरी देखील तुम्ही फ्लेवर्ड मेयोनीज घेऊ शकता. हे बघ, हे अशा पद्धतीने ह्याला मस्तपैकी मेयोनीज लावून घ्यायचं आहे.
चटपटा.
येस, बाकीच्या पुऱ्या तयार कर, तोपर्यंत मला तो बाउल देशील फक्त.
हो,
मी एकदा तू पुरीला मेयोनीज लावलंस आणि याच्यावरती ठेवलंस की मी हे सेट करत जातो.
राईट.
म्हणजे कसं होतं की एकमेका सहाय्य करू आपण जे म्हणतो तीच कन्सेप्ट असते की घरामध्ये आपण जेव्हा चाट हे जे प्रकार करतो ना तेव्हा सगळ्यांनी जर एकमेकांनी हेल्प केली तर आणखीन त्याला एक स्वाद वेगळा येतो, म्हणजे चटपटीत होते अजून रेसिपी ती.
<laughs> हां, हो, राईट. आणि झटपट होतं ते वेगळं, पटपट खायला मिळतं ते आणखीन वेगळं.
<laughs> येस, आणखीन वेगळं.
<laughs>
छान आपण सगळं जे मिक्स केलेलं आहे, सगळ्या भाज्या आहेत, खूप पौष्टिक आहे खरं म्हणजे. त्याच्यावरती हे व्यवस्थित सेट करायचं आहे. ठीक आहे, आपण या मस्तपैकी सेट केलेल्या आहेत पुऱ्या. मिश्रण आपण बाजूला ठेवू, बाकीच्या पुऱ्या आपण नंतर करून घेऊ. मला खात्री आहे की एवढ्याच तर आपल्या पूर्ण सेटवरती पुरणार नाहीत.
शक्यच नाही आता, माझ्यासाठी एकटीसाठी आहेत फक्त.
येस. <laughs> शेव, चीज, मला चीज श्रेडर दे.
चीज तुम्हाला आवडेल तितकं घाला घालायचं आहे, त्याच्यामुळे विचारण्याचा पार्टच नाही आहे तो की किती चीज त्याच्यावरती स्प्रेड करायचं आहे. डाळ, तिखट डाळ आपण घालणार आहोत.
चाटमध्ये चाटमध्ये डाळ सुद्धा एक अविभाज्य घटक आहे ना चाटचा.
हो, शेव, बुंदी हे सगळे जे प्रकार आहेत ते आपण चाट म्हटलं की आपल्याला हे माहितीच आहेत.
हो, आणि यांना वगळूही नये.
नाही, वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये मी वेगवेगळे इनोव्हेशन्स केलेले आहेत, काहीमध्ये बुंदी आहे, पण चाटमध्ये जे जे वापरलं जातं ते सगळे इन्ग्रेडियंट आपण आपल्या सगळ्या रेसिपीजमध्ये वापरणार आहोत.
<laughs> आणि कितीही इनोव्हेशन्स केले तरी काही असे खास इन्ग्रेडियंट्स असतात ज्यांना नाही आपण वगळू शकत.
तो पदार्थ म्हटला की ते इन्ग्रेडियंट्स आलेच पाहिजेत.
आलेच.
एक्झॅक्टली. कोथिंबीर, पुदिना, मुद्दामून पुदिनाही आपण वरनं थोडासा घालणार आहोत कारण त्याचा एक स्वाद खूप छान लागतो.
हो
कारण जेव्हा आपण ती पुरी खातो तेव्हा आपल्याला त्याचा स्वाद कळतो. आणि हे सगळं झाल्यानंतर फक्त थोडीशी जी आपण चाट मसाला जो आहे, वाघमारेंनी स्पेशली चटपटा मॅजिक मसाला जो आपल्यासाठी दिलेला आहे करून, उत्तम टेस्ट आहे.
हो,
आणि जेव्हा जेव्हा आपण चाट घरी करतो तेव्हा नक्कीच हा मसाला ट्राय करावा. फक्त हा थोडासा भुरभुरायचा आहे की अजून त्याला टेस्ट छान लागते. आपण रेसिपीमध्ये पण घातलेला आहे, म्हणजे भाजीमध्ये घातला आहे, पण वरनं थोडंसं स्प्रिंकल करायचं आहे.
झाली पण ना कसलं पटापट होत आहेत ना रेसिपीज. म्हणजे इतर रेसिपीजपेक्षा आजच्या रेसिपीज ज्या काही झटपट होत आहेत, मला ज्या मजा येते की मला पटापट टेस्ट करायला मिळत आहेत.
येस, आणि पटकन आणि हेल्दी अशी ही sev puri आहे.
<laughs> हेल्दी आहे, हेल्दी,
नक्कीच टेस्ट कर आणि मग मला सांग की ती कशी झाली आहे. पण मला असं वाटतं की त्या अगोदर आपल्या प्रेक्षकांना साहित्य आणि कृती तर लिहून घ्यायलाच लागेल. तुम्ही नक्कीच ती लिहून घ्या.
राईट?
आम्ही तोपर्यंत मस्तपैकी सेट करतो आणि मग योगिनी ती टेस्ट करेल.
साहित्य: शेवपुरीच्या पुऱ्या आवश्यकतेप्रमाणे, उभा चिरलेला कोबी एक बाऊल, उकडलेले मूग एक वाटी, उभी चिरलेली हिरवी सिमला मिरची एक वाटी, उभी चिरलेली पिवळी सिमला मिरची एक वाटी, उभा चिरलेला कांदा एक वाटी, चाट मसाला अर्धा चमचा, मियोनीज आवडीप्रमाणे, चीज आवडीप्रमाणे, शेव, तिखट डाळ, पुदिना, कोथिंबीर आणि सैंधव मीठ. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये उभा चिरलेला कोबी, उभी चिरलेली हिरवी सिमला मिरची, उभी चिरलेली पिवळी सिमला मिरची, उभा चिरलेला कांदा घेऊन मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता त्यात उकडलेले मूग, सैंधव मीठ, चाट मसाला, पुदिना आणि कोथिंबीर घेऊन मिश्रण मिक्स करून घ्या. आता शेवपुरीच्या पुऱ्या घेऊन त्यांना मेयोनीज लावून तयार मिश्रण त्यावर सेट करा. आता त्यावर वरून शेव, किसलेलं चीज, तिखट डाळ, कोथिंबीर, पुदिना आणि चाट मसाला घालून गार्निश करा. अशा प्रकारे vegetable mayo cheese sev puri तयार.
Vegetable mayo cheese शेवपुरीचं साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतलं असेल. अमेझिंग दिसते ही डिश. मी टेस्ट करून बघू.
जरूर.
Mm.
<laughs>
Mm-mm.
शेवपुरी खाताना तुम्ही कुठेही, म्हणजे इवन बाहेर जेव्हा आपण गाडीवरती खातो किंवा घरी शेवपुरी करतो तेव्हा हीच रिॲक्शन येणार. आणखीन काय येणार की थांबा थांबा, ती पूर्ण खाऊ दे, मग मला सांगू दे तुम्हाला की ती शेवपुरी कशी झाली आहे.
Mm-mm.
<laughs>
Mm-mm. Mm.
तुम्हाला नक्कीच कळलं असेल की शेवपुरी चांगली झालेली आहे असं योगिनी म्हणते, मी असं अजिबात म्हणत नाहीये. पण त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स आणि जे मी मिओनीज शेवपुरीवरती लावून, म्हणजे पुरीवरती लावून मग चीज दिलं होतं. आणि ऑफकोर्स मी म्हटलं की चाट मसाला जो वाघमारेंचा स्पेशल आहे तो आपण त्याच्यामध्ये वापरलाच आहे. आता योगिनी सांग की शेवपुरी कशी झाली आहे पूर्ण खाल्ल्यावर.
Amazing amazing. Thank you so much chef, इतकी मस्त डिश सर्व केल्याबद्दल.
धन्यवाद.
काय मग, कशा वाटल्या या चाटच्या दोन्ही अमेझिंग डिश तुम्हाला? आवडल्या ना? नक्की घरी करून बघणार ना? ते सांगायलाच नको, तुम्ही तर नक्कीच घरी करून बघाल. करा, पण त्या कशा झाल्या ते आम्हाला सुद्धा सांगा. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, Saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटणार आहोत चाट स्पेशल रेसिपीज पाहायला. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.